बाहेर नाश्ता सेंटरमध्ये उपीट जसे बनवतात तसे आपले उपीट घरी का बनत नाही, त्याची टेस्ट का तशी लागत नाही, उपीट एकदम मऊसूत का होत नाही, उपीट चिकट होते आणि टेस्ट अशी लागत नाही. तर या सर्व टिप्स मी या रेसिपीमध्ये सांगणार आहे. तर मी उपीट बनवताना योग्य प्रमाण वापरून उपीट बनवणार आहे. अगदी मऊ लुसलुशीत जसे आपण नाश्ता सेंटरमध्ये गेल्यानंतर खातो तसेच आज मी उपीट बनवून दाखवणार आहे. अगदी टेस्टी आणि झटपट बनणारे हे उपीट आज आपण बनवूया.
नमस्कार, सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
तर उपीट बनवण्यासाठी आपल्याला इथे एवढं साहित्य घ्यायचं आहे. तर इथे मी एक वाटी प्रमाणामध्ये रवा घेतलेला आहे. तर हा रवा आहे एकदम बारीक. दोन कांदे मोठे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि दोन चमचे उडीद डाळ आणि एक चमचा इथे हरभरा डाळ घेतली आहे, चणा डाळ, आणि दोन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर थोडीशी, कढीपत्त्याची पाने आणि इथे दोन चमचे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, कच्चे शेंगदाणे, आणि इथे मी एक चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत. तर एवढं आपल्याला साहित्य घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे रवा मोठा असेल तर इथे आपल्याला पाणी जास्त वापरायचं आहे, पण शक्यतो उपीट बनवताना रवा बारीकच वापरावा. आता आपण इथे पाणी गरम करायला ठेवणार आहोत. तर प्रमाण मी बरोबर घेणार आहे. एक वाटी रव्यासाठी तीन वाटी पाणी घेणार आहे. तर रवा जास्त फुलण्यासाठी आणि शिजण्यासाठी आपल्याला तिप्पट पाणी घ्यायचं आहे एक रवा वाटीसाठी. तर इथे आपण आता तीन वाटी पाणी घेतलेलं आहे. आता गरम करायला पाणी ठेवून देऊया. तोपर्यंत आपण आता इकडे उपीट बनवायची तयारी करूया. तर मी फक्त इथे एक चमचाच तूप घातलेला आहे आणि आता आपण हा एक वाटी रवा घेतलेला भाजून घेऊया. तर पहिली टीप आहे आपली की रवा भाजताना आपल्याला रवा जास्त डार्क कलरमध्ये भाजायचा नाही, जसा आहे तसा पांढरा कलर राहिला पाहिजे. हलकासा आपल्याला फक्त रोस्ट करून घ्यायचा आहे रवा. तर ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या. रवा जास्त भाजला गेला की उपीट आपलं पांढरं शुभ्र बनत नाही, काळपट बनले जाते. तर रवा आता आपण हलकासा भाजून घेतलेला आहे कोरडा. तर आता आपण तेल घातलेलं आहे चार चमचे, मोहरी घातलेली आहे एक चमचा आणि जिरे घातलेले आहेत अर्धा चमचा. नंतर इथे मी चणा डाळ घालत आहे. तर ही चणा डाळ कच्चीच आहे, न भिजवलेली. इथे मी उडीद डाळ पण घातलेली आहे, मेथी दाणे पण घातलेले आहेत. हे हलकेसे आपण परतून घेऊया. तर इथे मी मेथी दाण्याचा वापर केलेला आहे. अप्रतिम चव लागते, मस्त टेस्टी उपीट बनते. नंतर आपण इथे शेंगदाणेही घातलेले आहेत. शेंगदाणे भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. तर शेंगदाणे छान भाजलेले आहेत.
मिरची घालूया आणि कांदाही घालूया. तर दुसरी टीप आहे, कांदा जास्त डार्क भाजायचा नाही, करपू द्यायचा नाही. अगदी हलकासा आपल्याला कलर थोडासा चेंज झाला की कांदा आपला भाजला समजावे. नंतर इथे मी काही कोथिंबीरची देठे आणि कढीपत्ता घातलेला आहे. कोथिंबीरची देठे घातल्यामुळे उपीट खूप छान स्वादिष्ट बनते. कांदा पटकन भाजण्यासाठी इथे मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. तर कांद्याचा कलर बिलकुल चेंज होऊ द्यायचा नाही, हे छोटीशी टीप लक्षात घ्या. तर कांदा आपला भाजत आलेला आहे, हलकासाच भाजायचा आहे. तर बघू शकता तुम्ही कांद्याचा कलर आहे तसाच आहे, बिलकुल डार्क झालेला नाही. तर अशा पद्धतीने इथे सर्व हे साहित्य भाजलेलं आहे. तर आता आपण यामध्येच रवा घालणार आहोत. नाश्ता सेंटरमध्ये असे बनवले जाते उपीट. तर रवा आपण आता या साहित्यासोबत भाजून घेऊया. तर जे तेल असतं कांदामध्ये ते तेल रव्यामध्ये शोषले जाते आणि रवा अजून थोडासा भाजला जातो, म्हणून आपण अशा पद्धतीने रवा घालून थोडंसं भाजून घ्यायचं आहे. तर आता या स्टेजला आपण इथे गरम पाणी घालणार आहोत. तर एक वाटी रव्यासाठी मी इथे तीन वाटी पाणी घेतलेलं आहे, ते सर्व पाणी इथे मी घालणार आहे. तर पाणी हळूहळू घालायचं आहे, जेणेकरून गुठळ्या बनणार नाहीत आणि अंगावरती गरम शिंतोडे येणार नाहीत. तर अशा पद्धतीने इथे मी पूर्णपणे पाणी घातलेलं आहे. तर आता आपण हे ढवळून घेऊया. तिसरी एक टीप आहे, इथे आपण थंड पाणी वापरायचं नाही, गरमच पाण्याचा वापर करायचा आहे, कारण की आपण रवा आधी घातलेला आहे. रवा शिजवण्यासाठी आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण चवीपुरतं मीठ घालूया. नंतर इथे मी दोन चमचे साखर घालत आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातली तरी चालेल. तर आपण इथे दोन चमचे साखर घातलेली आहे. पुन्हा एकदा आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. तर नाश्ता सेंटर सारखे हे उपीट बनणार आहे, अप्रतिम टेस्ट लागणार आहे आणि मोकळा आणि सळसळीत असं हे उपीट बनणार आहे. मिक्स करून झालेलं आहे. वरती झाकण ठेवूया आणि पाच ते सात मिनिटे स्लो फ्लेमवरती शिजू देऊया. तर पाच ते सात मिनिटे झालेली आहेत. तर आता आपण बघूया उपीट छान मस्त शिजलेलं आहे का आणि वापरलेलं आहे का. तर मस्त असं झालेलं आहे, चिकट बिलकुल झालेलं नाही. तर वाफ पण छान आलेली आहे, एकदम दणकून अशी वाफ बसलेली आहे उपीटाला. तर नंतर मी वरतून थोडंसं तूप घालत आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही घालू नका, पण टेस्ट फार छान येते वरतून तूप घातल्यानंतर. तर आता आपण हे पूर्णपणे तुपामध्ये मिक्स करून घेऊया. तर हे उपीट पांढरे शुभ्र झालेलं आहे, कलर बिलकुल चेंज झालेला नाही. तर रवा छान भाजला की उपीट छान पांढरे शुभ्र बनते. तर अशा पद्धतीने आपण हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. तर मऊसूत झालेलं आहे उपीट. वरतून कोथिंबीरने गार्निशिंग करूया. तर आता आपण डिश सर्व करूया.
तर बघू शकता तुम्ही अगदी मस्त असे हे नाष्टा सेंटर सारखे उपीट झालेलं आहे. तर मोकळं झालेलं आहे आणि पांढरं शुभ्र झालेलं आहे. तर वरतून मी अजून गार्निशिंग करणार आहे. तर ही आहे छोटी बारीक शेव, जी आपण पाणीपुरीला वापरतो तीच शेव इथे मी वापरणार आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही ही शेव स्किप करू शकता. वरतून थोडीशी शेव आणि थोडीशी कोथिंबीर घालूया. तर छोट्या छोट्या या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर उपीट आपलं मस्त अगदी पांढरं शुभ्र आणि मऊसूत बनेल. रवा छान भाजला की उपीट पांढरे शुभ्र बनते आणि पाण्याचं योग्य प्रमाण घेतलं की उपीट चिकट होत नाही, बरोबर मस्त असे मऊसूत बनते. तर या छोट्या छोट्या टिप्स वापरून जर तुम्ही उपीट बनवले तर उपीट बिलकुल बिघडणार नाही. नाष्टा सेंटर आपले उपीट घरीही बनू शकते. तर ही उपीटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसं झालं आहे ते उपीट. तर अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला जे बेल आयकन आहे त्यावरती प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Bye bye.